मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. भारतीयांच्या मनावर गारूड घालणारी अतिशय थोडी व्यक्तिमत्व जी आहेत ती या भारतवर्षामध्ये आहे. त्यामध्ये श्रीकृष्णांचं व्यक्तिमत्व हे भारतीयांच्या मनामनावर अधिराज्य करणारं व्यक्तिमत्व आहे. श्रीकृष्णाचं आयुष्य हे अतिशय वादळी, नाटकी आणि कल्पनारम्य प्रसंगापेक्षाही अधिक काल्पनिक वाटावेत अशा प्रसंगांनी भरलेलं आहे. श्रीकृष्ण हे भारतीयांसाठी सर्व काळामध्ये आदर्श असणारं व्यक्तिमत्व आहे. अत्यंतिक प्रेम भारतीयांनी ज्या तीन व्यक्तिमत्वांवर केलेलं आहे, प्रभू श्रीराम आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि भगवान श्रीकृष्ण आहेत. या तीन व्यक्तिमत्वांनी इतकं प्रेम भारतीय माणसांनी अन्य कुठल्या महापुरुषांवर, अन्य कुठल्या देवांवर केलेलं नाही आणि म्हणून श्रीकृष्णांचं आयुष्य हे कधीतरी समजावून घेणं हे गरजेचं आहे. आई वडील तुरुंगात असताना श्रीकृष्णाचा जन्म झाला. मुलाच्या जन्मानंतर काही क्षणात त्याची त्याच्या आईपासून ताटातूट केली गेली आणि त्याच्या जीवनाचा प्रवास जो तो सुरू झाला. श्रीकृष्णाच्या वडिलांनी वासुदेवाने छोट्या श्रीकृष्णाला सोबत घेतलं, यमुना पार केले आणि गोकुळामध्ये श्रीकृष्णाला नेऊन पोचवलं. ज्या मुलाच्या जन्मापासून त्याच्या डोक्यावर मृत्यूचे ढग घोंगावत होते अशा मुलाचा जन्म आणि अशा मुलाचा मृत्यू हाही समजावून घेतलं पाहिजे. श्रीकृष्णाचा बंदिवानामध्ये झालेला जन्म, जन्मापासून काही क्षणात त्याची आईपासून झालेली ताटातूट आणि वडिलांनी त्याचा जीव वाचवण्यासाठी त्याचा जन्म झाल्यानंतर काही क्षणामध्ये सुरू केलेला प्रवास, हे सगळं समजावून घेऊन श्रीकृष्णांना समजावून घेणं हे गरजेचं आहे. असा प्रवास सुरू झाला आणि एका बाजूला मृत्यू श्रीकृष्णांचा पाठलाग करतोय आणि दुसऱ्या बाजूला श्रीकृष्ण मोठे होत आहेत. असा प्रवास कंसाच्या वधापर्यंत श्रीकृष्णांच्या आयुष्यात चालू राहिलेला आहे आणि तो प्रवास अतिशय समर्थपणानं जगताना श्रीकृष्ण दिसतात. श्रीकृष्णाचं आयुष्य विशेषतः बालपण जे आहे ते सतत मृत्यूचा पाठलाग करत राहिलेलं आहे. कधी कालियाच्या रूपानं मृत्यूनं पाठलाग केलेला आहे, कधी पुतना मावशीच्या रूपामध्ये मृत्यूनं पाठलाग केलेला आहे, कधी एखादा असुर पाठवलेला आहे की ज्याच्याकडून श्रीकृष्णाला मारता येईल. असे सगळे प्रयत्न श्रीकृष्णाला संपवण्यासाठी एका बाजूला कंस करीत असताना मृत्यूला समोर बघत जो आहे तो कृष्ण लहानाचा मोठा होतो आहे, गोकुळात वाढतो आहे आणि हे सगळं होत असताना जीवनाकडे अतिशय सकारात्मक कृत्या बघत जो आहे तो कृष्ण स्वतःला, स्वतःच्या व्यक्तिमत्वाला आणि जीवनाला अधिकाधिक संपन्न करतो आहे. अत्यंत लहान वयामध्ये कृष्णानं कंसाचा वध केला आणि मथुरेला खऱ्या अर्थानं एक चांगलं स्वातंत्र्य मिळवून दिलं.
मृत्यूबरोबर कृष्णानं त्याच्या जन्मापासून सुरू केलेला प्रवास हा कंसाच्या वधानंतर थोडासा सुलभ झाला असं म्हणता येईल. तोपर्यंत मृत्यू आणि कृष्ण यांचं सहजीवन जवळपास सारखं चाललं होतं. शकटासुरानं कृष्णाचा केलेला पाठलाग असू देत किंवा धेनुकासुराच्या माध्यमातून श्रीकृष्णाला मारण्यासाठी कंसानं केलेले प्रयत्न असू देत, कृष्णाचं आयुष्य गोकुळातलं कधीच सुरक्षित नव्हतं. कालियामर्दन करणारा कृष्ण आम्हाला आवडतो, पुतना मावशीला मारणारा कृष्ण आम्हाला आवडतो, परंतु मृत्यूशी सदैव झुंज घेत कृष्णाला त्याचं जीवन जगावं लागलेलं आहे आणि जीवनाचा मार्ग पुढं न्यावा लागलेला आहे, हेही समजावून घेण्याची आवश्यकता आहे. 125 वर्षाचं आयुष्य साधारणतः कृष्णाला लाभलं असं अभ्यासक सांगतात. वयाच्या 125व्या वर्षी एका जंगलामध्ये एकाकी अवस्थेत बसलेल्या, पाणवठ्याच्या शेजारी बसलेल्या कृष्णाला एका व्याधाचा, एका पारध्याचा बाण त्याच्या पायाला लागला आणि कृष्ण गतप्राण झाले. कृष्णाचा जो सारथी आहे, दारुक त्याचं नाव आहे, तो कृष्णाला शोधत आलेला आहे. तिथं गतप्राण झालेले 125 वर्षाचे आपले सर्वोसर्व असलेले कृष्ण या दारुकाला दिसले. तो जंगलातनं बाहेर गेला, त्यानं अर्जुनाला बोलावून आणलं. अर्जुनानं श्रीकृष्णाची ही अवस्था पाहिली आणि अर्जुनानं श्रीकृष्णाचे अंत्यसंस्कार केले. तोपर्यंत तो मृतदेह किती काळ पडून राहिला असेल हे माहिती नाही. श्रीकृष्णाचा मृत्यू हाही असा एकाकी अवस्थेत झाला. श्रीकृष्णाचा शेवट हा देखील अत्यंत दुःखी आणि दुर्दैवी पद्धतीनं झालेला आहे. जन्मापासून सुरू झालेला श्रीकृष्णाच्या जीवनाबरोबरचा मृत्यूनं पाठलाग केलेला प्रवास आणि श्रीकृष्णाचा मृत्यू या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या समजावून घ्यायला अतिशय कठीण आहेत. श्रीकृष्ण समजावून घेत असताना एका माणसाला एका आयुष्यात काय भोगावं लागतं आणि काय सहन करावं लागतं हे जाणून घेणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. अनेक अपमानाचे प्रसंग आले, अनेक अवहेलनेचे प्रसंग आले, पण श्रीकृष्ण हे कधी डगमगले नाहीत. मथुरेवर हुकुमशाही गाजवणाऱ्या कंसाला कृष्णानं मारलं आणि जरासंधानं म्हणजे कंसाच्या सासऱ्यानं मथुरेवर आक्रमण केले. एकूण 18 लढाया ज्या आहेत त्या या जरासंधानं मथुरेवर केल्या आणि मथुरेचे नागरिक हैराण झाले. कृष्णाला नंतरच्या काळात मथुरेची राजधानी द्वारकेला न्यावे लागले, परंतु चौथ्या पाचव्या स्वारीनंतर मथुरेची जनता ही कृष्णाला कंटाळली. या कंटाळलेल्या मथुरेच्या जनतेनं राजा उग्रसेनाला सांगितलं की कृष्णाला आता आपल्या राज्यातनं पाठवून देऊया. जरासंध इथं येतोय तो केवळ केवळ फक्त श्रीकृष्णासाठी येतोय, कृष्ण इथं नसेल तर आमचं जीवन सुरक्षित राहील. ज्या मथुरेच्या जनतेला कृष्णानं कंसापासून आणि त्याच्या हुकुमशाहीपासून वाचवलं, तीच मथुरेची जनता कृष्णाशी तेवढ्या कृतज्ञपणानं वागली नाही, तरीही कृष्णानं त्याचा संयम सोडलेला दिसत नाही, त्याचा चांगुलपणा सोडलेला दिसत नाहीये. एका माणसाला एका आयुष्यात काय भोगावं लागतं आणि काय सहन करावं लागतं हे जाणून घ्यायचं असेल तर कृष्ण चरित्र वाचलं पाहिजे, कृष्णाचं आयुष्य समजावून घेतलं पाहिजे. त्याशिवाय कृष्णानं जीवनात काय संघर्ष केलेला आहे आणि कशा प्रकारचं आयुष्य सहन करत, व्यतीत करत त्याच्या जीवनाचा मार्ग पुढे नेलेला आहे हे समजू शकत नाही. असाच एक प्रसंग आहे. पांडवांचा राजसूय यज्ञ झाला. राजसूय यज्ञामध्ये अग्रपूजेचा मान हा कृष्णाला पांडवांनी देऊ केला आणि शिशुपालानं तिथं जे आहे ते कृष्णाचा अपमान केला. कृष्णानं भले शिशुपालाचा त्यानंतर वध केला असेल, परंतु भरलेल्या सभेमध्ये, त्यावेळच्या जणू संसदेमध्ये शिशुपालानं कृष्णाची यथेच्छ नालस्ती केली. याला अग्रपूजेचा मान कशासाठी देता? हा राजा आहे का? हा साधा राजाही नाही, याच्याकडे काय आहे? हा गवळ्याचा मुलगा आहे, असं म्हणून कृष्णाची अत्यंतिक निर्भत्सना करण्याचं काम शिशुपालानं केलं. श्रीकृष्ण राजा नाही याचा उल्लेख शिशुपालानं करणं आणि म्हणून त्याला अग्रपूजेचा मान देऊ नका असं म्हणणं याच्यासारखा दुसरा विनोद नाही. कृष्णानं मथुरेच्या कंसाचा वध केला आणि तिथं या कंसाचा बाप असलेला, कृष्णाचा आजोबा असलेला वृद्ध उग्रसेन राजा कृष्णासमोर हात जोडून उभा राहिला की हे मुला, तुझ्याकडे योग्यता आहे, तसा कंसाचा वध तूच केलेला आहेस आणि या गादीवर बसायला तूच योग्य आहेस, तेव्हा आता तू मथुरेचा राजा हो आणि मथुरेचं राज्य सांभाळ. श्रीकृष्णानं सांगितलं की मथुरेचं राज्य सांभाळायला तुम्ही योग्य आहात, सक्षम आहात, तुम्हीच हे राज्य सांभाळत होतात, तुमच्याकडून बेकायदेशीररित्या चुकीच्या पद्धतीने ते हिरावून घेतलेलं आहे. आणि वृद्ध उग्रसेन राजाला कृष्णानं मथुरेच्या गादीवर बसवलं. जरासंधाचा वध मगधाला जाऊन जे आहे ते अर्जुनाच्या मदतीनं आणि स्वतःच्या युक्तिचातुर्यावर कृष्णानं केल्यानंतर सुद्धा जरासंधाच्या गादीवर त्याच्या वारसांना बसवण्याचं काम कृष्णानं केलेलं आहे. कृष्णाला गादीचा मोह कधी नाही, राजसत्तेचा मोह कधी नाही आणि एखाद्या राजाचा राज्याचा राजा व्हावा असं स्वप्नही कृष्णानं कधी बघितलेलं नाही. अशा कृष्णाला शिशुपालासारखा एखादा माणूस जो आहे तो तू राजा नाहीस म्हणून त्या सगळ्या संसद सभेमध्ये हिणवण्याचा प्रयत्न करतो, तेही कृष्णानं सहन केलेलं आहे. माणसाला जे सहन करावं लागतं त्यापेक्षा अधिक गोष्टी ज्या आहेत ते कृष्णाला त्याच्या आयुष्यात सहन कराव्या लागलेल्या आहेत. महाभारताचं युद्ध कृष्णानं पांडवांना जिंकून दिलं ही गोष्ट खरी आहे, पण युद्ध संपल्यानंतर धृतराष्ट्र आणि गांधारीला भेटायला गेलेल्या कृष्णाला पांडवांना शाप गांधारीनं दिलेला नाहीये, भीमाला आणि अर्जुनाला गांधारीनं शाप दिलेला नाहीये. गांधारीनं शाप दिला तो कृष्णाला दिला की माझ्या कुरुवंशाचा, आमच्या कौरव पांडवांच्या घराण्याचा जसा विनाश झाला तसाच विनाश तुझा आणि तुझ्या वंशजांचा होईल, तुझ्या यादव कुळाचा होईल, असा शाप गांधारीनं कृष्णाला दिला. तो शाप सुद्धा कृष्णानं स्वीकारला, हसत हसत स्वीकारला. स्वतःच्या चेहऱ्यावरची हास्याची रेषा कृष्णानं कमी होऊ दिली नाही. हे कृष्णाचं वेगळेपण आहे. सगळी दुःख, सगळ्या वेदना, सगळे अपमान सहन करत कृष्णानं आपल्या जीवनाचा प्रवास पुढे नेलेला आहे. कृष्ण शिष्टाई करण्याकरता हस्तिनापूरच्या दरबारात गेले. हस्तिनापूरच्या दरबारामध्ये दुर्योधनानं कृष्णाचा अपमान केला. अरे गवळ्याच्या पोरा, तुझी या दरबारात येण्याची योग्यता आहे का? तुझ्या अंगाला शेणाचा वास येतो. इथपासनं दुर्योधनानं जे आहे ती कृष्णाची अवहेलना केली, कृष्णाला पकडण्याचा प्रयत्न केला. हे सगळे अपमान सहन करत कृष्णानं स्वतःच्या जीवनाचा समृद्ध प्रवास सातत्यानं पुढे चालू ठेवलेला आहे. कृष्णाचं आणि द्रौपदीचं नातं हे महाभारतामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं रेखाटलेलं आहे. द्रौपदी आणि कृष्ण यांचं नातं हे महाभारतानं ज्या पद्धतीनं नमूद केलेलं आहे तसं नातं जे आहे ते इतर ठिकाणी कुठं नमूद केल्याचं दिसत नाही. द्रौपदी ही कृष्णाची बहीण होती, पण बहिणीपेक्षा जवळचं नातं होतं. सखी होती, पण सखीपेक्षा जवळचं नातं होतं. एका द्रौपदीच्या अपमानासाठी महाभारताचं महायुद्ध कृष्णाने घडवून आणलं आणि द्रौपदीचा अपमान करणाऱ्या सगळ्या राज्यकर्त्यांना धडा शिकवण्याचं काम कृष्णाने महाभारताच्या युद्धात केलं. अशी परिस्थिती असताना आणि असा प्रकार असताना सुद्धा ज्यावेळी महाभारताच्या युद्धाच्या शेवटच्या कालखंडामध्ये अश्वत्थाम्यानं द्रौपदीच्या पाचही मुलांना त्यांच्या शिबिरात घुसून मारलं, द्रौपदीचा धृष्टद्युम्न नावाच्या भावाचा सुद्धा त्यानं खून केला, हत्या केली त्याची असं म्हणूया. त्यावेळी द्रौपदी जी आहे ती शोकानं व्याकुल झालेली आहे. त्यावेळी या अश्वत्थाम्याचा पाठलाग करायला भीम गेला. भीम अश्वत्थाम्याचा पाठलागावर गेलेला आहे असं कृष्णाला कळालं आणि कृष्ण हतबल झाले. कृष्णाने विचारलं, हा काय प्रकार झालेला आहे आणि कशासाठी हा भीम गेला? अश्वत्थाम्याकडं ब्रह्मास्त्र होतं, ते ब्रह्मास्त्र जर भीमाच्या अंगावर सोडलं तर भीम मरण पावेल. त्या ब्रह्मास्त्राला उत्तर देण्याचं सामर्थ्य हे भीमाकडं नाही हे कृष्णाला माहिती होतं. त्यामुळं कृष्णाच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसली, एक दुःखद अवस्था दिसली आणि अश्वत्थाम्याचा पाठलाग करायला जायला सगळ्यात योग्य व्यक्ती ही अर्जुन आहे हे कृष्णाचं मत होतं. आणि भीमाला कशासाठी पाठवलं असे उद्गार ज्यावेळी द्रौपदीनं काढले, शोकानं व्याकुळ झालेल्या द्रौपदीनं काढले, त्यावेळी द्रौपदीनं ऐकले. त्यावेळी द्रौपदी एवढंच म्हटले, कृष्णा तुला आमचं हित पाहायचंय का आणखी काय बघायचंय मला कळेना झालंय. हा अश्वत्थामा हा आमच्या तावडीतनं निघून जावा आणि परत सापडूच नाही आम्हाला, म्हणूनच भीम कशाला गेला म्हणून तो आक्रोश करतो आहेस ना. आपल्यावर अत्यंतिक प्रेम करणाऱ्या, आपल्याप्रती निष्ठा बाळगणाऱ्या द्रौपदीचा हा हलाहल सुद्धा कृष्णाने सहन केला. कृष्णाने द्रौपदीला कोणतं उत्तर दिलं नाही. कृष्ण द्रौपदीला कुठलं उलटं बोललेले नाहीत. कृष्णाने द्रौपदीचा उपमर्द केलेले नाहीत. त्याही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कृष्णाने सहन केलं. एका माणसाला आयुष्यात काय सहन करावं लागतं हे समजून घेण्यासाठी कृष्णचरित्र वाचलं पाहिजे. आणि हे सगळं सहन करत असताना कृष्णाचं जीवन एक तत्ववेत्ता म्हणून, एक धर्माचा अभ्यासक म्हणून, एक योद्धा म्हणून, एक प्रतिभासंपन्न राजकारणी म्हणून जे आहे ते दिवसेंदिवस समृद्ध होत गेलेलं आपल्याला दिसतं. कृष्ण जीवनाचा चमत्कार हा आहे. कृष्णाला त्याच्या आयुष्यामध्ये मृत्यूची भीती कधी वाटलेली नाही आहे. मृत्युंजय कृष्ण हे कृष्णाचं खऱ्या अर्थानं वर्णन आहे, ज्याच्या जन्मापासून मृत्यूनं त्याचा पाठलाग केलेला आहे आणि प्रत्येक वेळी त्यानं मृत्यूवर विजय मिळवत कंसाचा वध केला. तोपर्यंत कृष्णाचं जीवन जे आहे ते मृत्यूचं भय न बाळगता कसं जगावं याचा परिपाठ म्हणून पाहिलं जावं अशा प्रकारचं आयुष्य कृष्णाने जगलेलं आहे. कृष्ण जन्म हा आपण साजरा करत असताना आणि कृष्ण जन्माष्टमीचे उत्सव करत असताना कृष्णाच्या आयुष्याकडं कधीतरी डोळे उघडून पाहिलं पाहिजे. गोकुळातला, मथुरेतला कृष्ण हा केवळ प्रिय असणारा कृष्ण असला तरी त्या पलीकडचा कृष्णही समजावून घेतला पाहिजे. कृष्णावर प्रेम करत असताना कृष्णाची बासरी आणि त्याच्या डोक्यावरच्या मोरपिसाशिवाय मृत्यूशी झुंजणारा, धर्मासाठी लढणारा, स्त्रीचा उपमर्द सहन न करणारा आणि एवढं दीर्घायुष्य लाभलेलं असतानाही शांतपणानं जीवनातल्या अपमानांना आणि हलाहलांना पेलूनही समृद्ध जीवन जगणारा कृष्ण हा भारतीयांचा आदर्श सर्व काळ राहील यात शंका नाही. जय भवानी, जय शिवाजी.